रामनगर पुनर्वसनाचा प्रश्न पुन्हा एकदा चिघळला असून प्रशासनाच्या दिरंगाईविरोधात उपसरपंचांनी थेट जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. रामनगर पुनर्वसन रखडल्यामुळे संतप्त झालेल्या उपसरपंच कारभारी खुर्दे यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार आज प्रत्यक्ष पाण्यात उतरून जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या 3 तासांपासून ते पाण्यातच उभे आहेत, मात्र अद्याप उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार घटनास्थळी दाखल झालेले नाहीत. पुनर्वसनाबाबत वारंवार निवेदन देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. उपसरपंच कारभारी खुर्दे यांनी प्रशासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात हा टोकाचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातंय. घटनास्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली असून परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. एकीकडे लोकप्रतिनिधी जीव धोक्यात घालून आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे प्रशासनाची अनुपस्थिती अनेक प्रश्न उपस्थित करताना दिसतीये. आता प्रशासन वेळेत दखल घेणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आपण इथे ग्राउंड म्हणजे ह्या धरणाच्या पातळीच्या तिथे आपण आलेलो आहोत, ग्राउंडला आहोत, कारण खाली आपल्याला उतरता येणार नाही. पण ह्या मंडळीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. यांच्या काय भूमिका जाणार आहोत का, त्यांच्यावर ही वेळ आली आज? कारण ही वेळ आणली प्रशासनाने, पण ती वेळ का, काय अडचण आहे बरं तुमची?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुमची अडचण सांगा.
मन बुंगत साहेब, एक त्रस्त सरपंच, परेशान सरपंच आणि एक लाचार सरपंच आहे साहेब. मला एक तर मला इथून मला कुठे तिकडे न्यावं लागेल किंवा मी तिकडे जाणार आहे. मी आज घरी कोणत्याही परिस्थितीत जाणार नाही साहेब. 15 वर्षापासून मला हे गाव निवडून देते साहेब, फक्त एकाच मुद्द्यावर, आणि त्याचं मी ते गठ्ठं आणलेलं आहे साहेब. जवळजवळ माझ्याकडे ते गठ्ठं चांगलं 20 एक किलो कागद होते साहेब. तर एवढ्या पोच सगळ्यांनी मान्य केल्या. कलेक्टर साहेबांनी आम्हाला पोच असं लेखी दिले. त्याच्यात जवळजवळ 10 अधिकारी, मी, आमचे ग्रामस्थ होते 7-8-10 जण. एवढ्या आम्हाला लेखी दिलं की आम्ही तुमचं काम पूर्ण करून देऊ. तर पहिले आमचं उपोषण झालं. उपोषणाच्या नंतर त्याच्यातही लेखी आश्वासन दिलं. त्याच्यानंतर परत आम्ही रास्ता रोकोचं दिलं. त्याच्यानंतर बहिष्कार झाला. नंतर पुन्हा उपोषण केलं आणि उपोषणाच्या नंतरही ते मोजणी होती. आमचं तिथे येत्या नुसतं ते दाखवून जात्या आणि चाल गेले की ना त्याचा नकाशा येत नाही, ना त्याचं कोणतं आम्हाला आमच्या ताब्यात दिलं जात नाही. आमचं असं म्हणणं आहे की बा शेतकऱ्याची आता हे जर आम्हाला दाखवलं तर मग आम्ही त्याच्यामध्ये गाव चालू आमचा कसं चालवायचं? त्याला शेतकरी म्हणतो आम्ही गावात आहे, गाव म्हणतो आम्ही शेतात आहे. आम्ही या मोजण्या करायला गेलो की आम्हाला असं वाटलं होतं की बा आम्हाला गावचं कड बाजूने निघल, तर ते जर निघलंच नाही, पण उलटं शेतकऱ्याचंच गावात निघलं. आता गाव चालवायचं कसं? गावात आज जर हे जर मी निर्णय घेतला तर आता जर गावात कोणी वारलं तर आता अंत्यविधीची व्यवस्था मला करावं लागते. इथे का गावातून फोन येते ते मला एक माया असं गाव सुंदर साहेब की ते सगळे फोन मला करतात, काय करायचं आज गावात. तर ते फोन केला की मग आपण त्या याच्या अंत्यविधीची विल्हेवाट कशी लावायची, कधी रस्त्यावर लावायची, कधी रोडवर लावायची, मग असं कुठपर्यंत करायचं? आमचे जे आदिवासी समाज आहे तर त्यांची दफनविधीची व्यवस्था जी कधी आम्ही रोडवर करतो, कधी प्लॉटवर करतो. एक वेळेस आमची अंत्यविधी भिल्ल समाजाची वारली, सकाळी 8 वाजता ती महिला वारली. त्या महिलेची अशी एवढे ते तुडीला लोक जात्या आणि त्याला मरायला जागा जर नसल तर आम्ही काय करायचं आहे? तर मंदिरापुढे दफनविधी झाली साहेब वादावादात, पण आम्ही ते कसं सावरलं, पुरं गाव विरोधात चालले गेलं की याच्यामुळे ही दफन होते ते समोर झाली. त्याच्यानंतर आमचे एक प्रभू काका शेळके आमच्या वडिलाचे मावस वारले, तेव्हा त्या दिवशी जागा ठेवायला नाही, त्या दिवशी मंदिराच्या पाठीमागून ती अंत्यविधी झाली. आता मंदिराचं मंदिर आमचं स्मशानभूमी दिसत. आम्हाला इथं काय करायचं, एक तर मला पर्याय एकच आहे, एक तर इकडे कुणीकडे जाईल ना तर मी इकडं जाईल, मी घरी जाणार नाही.
झुंजार जनतासाठी आकिब शेख, कन्नड.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.